मामा
हा.
क्या बात है.
अहो जावाई,
अबा बाबा बाबा, काय हे?
अहो घर माझं, मटण माझं, तुम्ही हिस्से करणार कोण इथं?
कोण आहे माझी?
हां, तुम्हाला हिस्से करायला लावलं का मटणाचे ते?
हो, आज कुठं बी प्रॉपर्टी शिष्य करायची म्हणले का तर जे जावईच लागतो, तुम्हाला माहीत नाही काय?
हां, काय आला काय काय संबंध आहे जावायचा?
हां,
मटणाचे हिस्से करायला जावायच लागतो का?
का कशाचे बी हिस्से करायचे म्हणलं कोण लागत?
हां,
जावायच लागतो का नाही?
हे ते आम्हाला राहू दे, राहू दे, घेतो मी माझं मी.
नाही नाही, टाकतो, थांबा ना थांबा ना, नग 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 तसं नग,
नाही, माझं मी घेतो. नग, माझं मी घेतो. काय घ्यायचं, माझं मी घेतो.
तुमचं नाही सगळं ते, त्यात माझा हिस्सा आहे अर्धा.
हा, असू द्या, घेतो माझं मी.
अरे वा अम्मा, बाजरीच्या भाकरी का पण नाही केले?
हम्म.
हा,
आणतो ना, बाजरी आणतो, ज्वारी आणतो, चपाती आणतो, भात आणतो, सगळं करतो तुम्हाला.
तुम्हाला माहीत नाही का मला काय लागत ते?
हम्म.
तुम्हाला माहीत नाही?
सगळं माहिती आहे मला.
आणि मग
हम्म. जेवा गपचीप.
अर तसं म्हणू नका, नाही जाईन मग मी इथून. जाऊ का?
हां, मग काय गेली तर जा, राहू दे.
जाऊ का उठून?
का आमच्या उपकार काय आले काय इथं?
मला तसलं जमत नाही.
मग आला तर खा ना आता पोटाला, उगाच काय नाही कारण.
तुम्हाला माहिती मी लय खुद्दार माणूस आहे, मला तसलं घालून पाडून बोललं का जमत नाही.
हा, खुद्दार आहे. हम्म. नाही जमत येऊ नका ना मग,
कुठे येऊ नका.
इथं येऊ नका.
आ, तुम्हीच फोन लावला बोलतात,
आता बोलावं बी लागतं, कसं असतं पोरीसाठी, पोरीसाठी करावं लागतं ना मला, बाकी काय.
यावाच लागतंय.
अय, हलकटासारखं स्वतः येऊन बसलात. पुन्हा नाही तुम्हाला फोन लावून बोलविलं. दुपारी दहा वा दहा अकरा वाजता आलेला, चार वाजू द्या तीन वाजू द्या, मी हाय इथंच करून बसलात हलकटासारखं. कोणी बोलवलंय तुम्हाला फोन करून?
काय यांचे फोन आले ते.
कशाचे फोन आले होते? आलात मटणाच्या वासाने, मटणाच्या दुकानापासून तिथले पप्पा मटण घेऊन आलेले, त्यांना समजलं बायकून लेक गेलेला आहे.
माझ्या मागं तर इथं पोहोच,
मग लागले वर थोबाड करून सांगायला मला बोलवलंय ना असं आहे तसं आहे.
त्या मटणावाल्याला मी फोन केला होता, म्हणलं मामा जर मटण न्यायला आले तर मटण चांगलं दे, पैशाची चिंता करू नको, त्यांनी नाही दिलं तर मी देईन. मग तुमची जमानत मी घेतली आणि तुम्ही असं बोलायला लागले म्हणजे
ते त्यांचे पैसे देऊन आले तर ते, ते कधीच पैसे ठेवीत नाहीत उधार.
पैसे न दिले ना.
तुमच्यासारखे नाहीत ते मटणाच्या पैशाला बी उधारी. उधारी करण्याच्या जागेवर उधारी करावं लागते, कुठं बी नसती.
थोडं ते हे नाही का फिकं फिकं नाही
ते काय त्या डब्यात आहे?
इकडे आहे का? खा वाटत नाही काय उशीर झाल्यावर.
हम्म. नका खाऊ मग, राहू द्या.
तापल्या खाणी पाहिजे सकाळीच,
हम्म. गिळा. भेटलंय ना गुणाने गिळा.
तापल्या खाणी मामा सकाळीच पाहिजे.
हम्म.
तुम्हाला तर काम होतं कुठं?
हां.
वाडा सगळंच वाडा, आम्हाला काहीच ठेवू नका त्यात.
नाही, मला नाही जमत जास्त. मला ते मटण म्हणलं की किळस आली बघ.
हम्म.
असं वाटतं नगच तुला.
मला नाही आली.
आणि इथं सकाळ दहा वाजल्यापासून कशामध्ये थांबले?
काय माहिती.
अगं ते कुत्रं तरी लांब गेले.
पण हे खाल्ल्याशिवाय हलणार नाही.
हे खाल्ल्याशिवाय कुठं हलते ते?
म्हणजे नेमकं मला कुत्रं म्हणलं का ते?
नाही नाही, तुम्हाला नाही, ते कुत्र्याला म्हणलो, कुत्रं
कुत्र्यालाच म्हणलं.
हम्म.
लांब गेलं म्हणलं तिकडं.
कुत्रं गोर आहे.
पांढरं कुत्रं नाही का ते दारात हाणतास ते, पण ते गेलं ना तिकडं.
हम्म, हम्म.
तुम्हाला काय म्हणावं आहे का?
जेवा मग आता, मला बी जेवू द्या.